आम्ही धरणे आंदोलन करून विविध मागण्याचे, शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी निवेदन दिले आणि कालच आमच्या एका दलित भगिनीवर अत्याचार झाला. त्याच्यासोबत अतिवृष्टीमुळं माझे शेतकरी बांधव अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहेत. त्यांना शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. गायरान कास्तकार शेतकरी वर्गाला त्यांचे पट्टे नावी लावून देण्यात यावे. अशा विविध मागण्यासाठी आम्ही आज नांदेड जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीचं सरकार सर्व देशभक्त देशवासियांना वेड्यात काढत आहे. ज्या शेतकरी बिलाची आवश्यकता नव्हती, ज्या मजूर बिलाची आवश्यकता नव्हती, ते दोन्हीही बिलं कोरोनाच्या तोतांडाच्या आड जनतेला भूल लावून, जनतेला फसवून, पास करून घेऊन जनतेवर लादलेला आहेत. या बिलाचा तात्काळ कारवाई करून कॅन्सल करण्याची मागणी करीत आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर धरणे आंदोलन करत आहोत. शेतकऱ्यांना पीक कर्ज देऊन त्याच्यावर 50% सबसिडी देण्यात यावी, नाही अन्यथा आज हे छोटेखानी आंदोलन काही दिवसातच एवढं तीव्र होईल की शासन सळो की पळो झाल्याशिवाय राहणार नाही. याची प्रशासनाने नोंद घ्यावी, एवढं बोलून मी थांबतो.